<coughs> <coughs> पत्रकार मित्रो, बऱ्याच दिवसाने आपण भेटतो पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरु करतो राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होऊ घालत्या सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती आणि शेवटी महानगरपालिका जानेवारी पासून सुरू होती राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहित आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत भेट होते आहे पत्रकारांना बातम्या टीका होते आहे सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काय आरोप करताय शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान करत ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपयोजना कोणत्या योजना आणल्या त्यांनी पहिले सांगाव्या सगळंच अस्तित्व संपलंय आणि अस्त्र पण संपत चाललंय संपवून असं मला वाटत की संजय राऊत त्याला शुभेच्छा देतो त्याची तब्येत दे सांगितलं पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत ते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहितीये आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन हो। आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिके निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती त्या मुंबईचं काय केलं मुंबई शहराचा काय पलट काय केलं आणि आता काय होतोय हे जरा पाव असं मला वाटत राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना ते विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करतायत असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मिटिंग होतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा पेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असं माझा विश्वास वाटतो आणि त्यामुळे काही लोक युट्यूब आणि याच्यामध्ये ते काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यन आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी सांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला या संबंधी काय विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये आपण विचार पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुर्गांच्या निवडणुकीच्या सोहळ्यावरती लढव पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे रवींद्र चव्हाण नारायण राणे खासदार आहे माझ मत असं हे व्हावं असं आहे माझ म कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने भी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी <coughs> राणेसाहेब महायुती म्हणून निवडणुका व्हाव्याचं असताना कणकवली शहर नगर निवडणूक होऊ घातली आहे कणकवली शहरामध्ये भाजपकडून होत होऊ घातलेली महायुती होऊ बसलेली जी युती आहे शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते राजेंद्र यांनी यांना दुजोरा दिला त्याबाबत आपलं काय नाही माझ्या मते तस जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध होऊ संबंध होऊ आणि राजेंद्र कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहेत आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजेंद कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी धरणार नाही आणि यांना विरोधच कर त्याने राजेंदिरी यांनी अजिबात भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तसा गुंतरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी स्वप्न यांच्या माध्यमात प्रतिष्ठित नागरिकांनी ना... स्वतः राजन बसत नाही ना <laughs> मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा का पाहिजे ना सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काय सांगेन एकदम नेते कसे तो तो विचार काय त्याचा का मोठा मिरज कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिस मध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ देश राणे आमदार आहेत त्या मतदार मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली लागू व्हावीच म्हणतो जिल्ह्यात त्या मतदारसंघाने जिल्ह्यात व्हावी महायुती संदर्भात आपण म्हटलं तसं की जिल्ह्यामध्ये महायुती व्हावी सुद्धा जिल्ह्याचा विचार करताना जिल्हा परिषद आणि नगर पंचायतच्या नगर परिषदेच्या निवडणुकी जागावर बाबत काही फॉर्म्युला ठरलाय का नाही उद्या थोरला भाऊ भाजपच असणार आहे जिल्ह्यामध्ये त्या अनुषंगात थोरला भाऊ असं मोठा नाही मुख्यमंत्री आमच्या आहेत बीजेपी मोठा पक्ष आहे त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील मी आज जाणार संध्याकाळी उद्या ठरवते फॉर्म्युला जेव्हा मी विचार करत त्याच्याबद्दल तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलंय काँग्रेस मध्ये मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केलं तेलंगणाचे मला काय समजत तेलंगण कोण माणूस पण ओळखतात असा कोणी बोलले म्हणजे विशाल परत परत आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जो जमीन घोटाळा संपाय काय नाही राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सोडून मीरा भाईदळ मध्ये मंत्री पदाचं नाही आणि वनशपतीची जागा आमच्यासाठी पिन पण लागतील संजय विजय मी आरोप केलाय आहे काँग्रेस वाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्योग आता हे मागे लागले तर काम धंदा काय नाही का आहे का काम धंदे काही नाही विषय काय नाही आपण जमीन घोटाला असेल रिक्सर अर्ज करून ते चौकशी होईल कोट कचरा होती त्याच्या प्रॉमिट्स खंयचे काय आहेत कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे दिवाळीच सुरू होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय मंत्र्यांची केंद्री केंद्री के मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट मध्ये मंजुरी केली तर प्रोसेस मध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथे माझी माझी इच्छा आहे की एनडीओ या पण ते होईल त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या आणि केंद्राने मान्यता कोल्हापूर रेल्वे <laughs> सर्वे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे <laughs> कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही <laughs> म्हणून जर थांबलंय जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली बिल त्वरित होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांब पण ते होईल लवकर होईल माझी आग्रह का माझी तीच मागणी दादा अनेक लोक जिल्हा रुग्णालयामध्ये अँब्युलन्स दिलेले आहे त्या अँब्युलन्स डिझेल अभावी त्या उभ्या आहेत आणि अनेक बिल देखील रकडले त्यामुळे प्राण देखील गेले काय माहिती आहे असं काही नाही असं कसं नाही तू कशा आधार आहे म्हणतो माहितीशिवाय बोलताय असं कसं म्हणतात तू चौकशी करून हे करतो बोल तर चालू आहे सर नाही नाही तू असं म्हणून नको तपासून ठीक आहे आणि मला सारखी जाण दुपार भरती बोलणं तीन वाजे लवकर आपण दिवसा हे करू नसेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये होणार होणारा राज्यातला एक तर उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होत आहे का तो कोण राजन तेली टेम्पोरवरी आहे हा आता आलाय अजून तो परमंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमंटचा सिक्का लागावा घेणार आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही राज्यामध्ये काय चित्र असेल पंचायत ना हो काय बीजेपी का भी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे असं का इथेच लवकर सांगतात हे आले दुखण झालंय आपले मुद्दे ठरवून आलेले काय संपले त्या मुवमेंट चालतो भारत पवार जो जमीन आरोप होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत मुलं संज्ञान झाल्यावर जे स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची माहिती नव्हती सरकारमध्ये असल्यावर असल्यामुळे त्याच्यात काय बोलू बोलूया संज्ञान असली तरी आज्ञाधारक असावी

व्हावी याच विचारच <laughs> तू संपवतो का मी तू त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा हो तू नको बोलू माहिती संदर्भात दादा त्या दा बैठकीत दा एक असं आलं बैठक माहित नाही आता ते पालकमंत्री वगैरे येतात काय तर ठरवू होईल राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष आहे ते येतील प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेश युती व्हावी असं म्हणा माझं उदग प्रत्येक वाक्य बघा <laughs> व्हावी असं वाटतंय उद्गार चिन्ह फुस टॉप नाही क्वेश्चन मार्क yes. हा